शहरातील सर्व शासकीय यंत्रणा तसेच स्वयंसेवी सामाजिक संस्थांच्या सहकार्याने संभाव्य महापुराच्या परिस्थितीत सामोरे जाऊया. त्यासाठी महापालिकेची आपत्कालीन यंत्रणा सुसज्ज ठेवण्याच्या सूचना आयुक्त ओमप्रकाश दिवटे यांनी प्रशासनाला दिल्या. महापालिकेत झालेल्या प्रशासनाच्या बैठकीत ते बोलत होते. संभाव्य महापुराच्या पार्श्वभूमीवर महापालिकेत आपत्ती व्यवस्थापन समितीची पूर्वतयारी आढावा बैठक झाली. प्रारंभी उपायुक्त प्रसाद काटकर यांनी महापालिकेने केलेल्या पूर्वतयारीबाबत सविस्तर माहिती दिली. आयुक्त दिवटे यांनी मागील महापुराची माहिती घेऊन पुन्हा तशी परिस्थिती निर्माण झाल्यास कोणत्याही प्रकारचे नुकसान होणार नाही त्यासाठी सूक्ष्म नियोजन करावे. शहरातील सर्व शासकीय यंत्रणा सामाजिक तथा स्वयंसेवी संस्थांच्या माध्यमातून संभाव्य महापुराच्या परिस्थितीत सामोरे जाऊया. पूर परिस्थिती निर्माण झाल्यास सर्वच विभागांची आपत्कालीन व्यवस्थापन अंतर्गत पथके सतर्क ठेवावीत. चोवीस तास आपत्कालीन व्यवस्थापन कक्षाकडील यंत्रणा कार्यान्वित राहील याची दक्षता घ्यावी. सर्पदंश, श्वानदंश यावरील लसीचा पुरेसा साठा उपलब्ध करून ठेवावा. औषध फवारणी यासह सर्वच शासकीय यंत्रणांनी एकमेकांशी समन्वय साधून काम करण्याच्या सूचना आयुक्त दिवटे यांनी दिल्या. बैठकीस पोलीस उपाधीक्षक समीरसिंह साळवे, उपायुक्त स्मृती पाटील, सोमनाथ आढाव, महापालिका, महावितरण, आयजीएम रुग्णालय, B S N L, Ichalkaranji S T आगार यांच्यासह विविध विभागाचे अधिकारी उपस्थित होते.